नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. शिक्षणाधिकारी सोनटक्के अहवाल देण्यास टाळाटाळ का करतात? प्रकरण रमेश शिक्षण संस्थेच्या गैरकारभाराचे. Lakhandur तालुक्यातील कुडेगाव येथील रमेश शिक्षण संस्थांतर्गत सुरू असलेल्या तिन्ही शाळांमधील आर टी ईच्या निकषानुसार चौकशी करून कारवाई करण्यासंदर्भात आठ महिन्यापूर्वी केलेल्या तक्रारीची त्रिसदस्यीय समितीच्या माध्यमातून चौकशी करावी व तसा अहवाल तक्रारकर्त्याला द्यावा अशी मागणी केली असली तरी अद्याप चौकशीचे काय झाले या संदर्भात अहवाल देण्यास भंडारा जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के टाळाटाळ करीत असल्याचा आरोप तक्रारकर्त्यांनी केला आहे. शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के यांचे रमेश शिक्षण संस्थेचे सचिवासोबत यापूर्वी शिक्षक पदाच्या भरतीवरून आर्थिक व्यवहार झाल्याची माहिती आहे. त्यामुळेच या संस्थेच्या तक्रारीबाबत चौकशी करून अहवाल देण्यास टाळाटाळ करीत असल्याचा आरोप आहे. रमेश शिक्षण संस्था कुडेगाव अंतर्गत नरेश वरिष्ठ प्राथमिक शाळा कोळेगाव, पंचशील वरिष्ठ प्राथमिक शाळा भागडी व पंचशील प्राथमिक शाळा पिंपळगाव कोहोडी या अनुदानप्राप्त शाळांमध्ये आर टी ईच्या कोणतेच निकष पूर्ण केले गेले नसल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर मोठा परिणाम पडत आहे. संस्थेचे सचिव नरेश मेश्राम हे स्वतः पंचशील वरिष्ठ प्राथमिक शाळा भागडी येथे मुख्याध्यापक आहेत. मात्र या शाळेत अनेक गैरव्यवहार सुरू असल्याची माहिती आहे. येथील एका शिक्षकाचे शैक्षणिक प्रमाणपत्र सुद्धा संशयित असल्याची माहिती आहे. या सर्व प्रकरणात जिल्हा परिषद शिक्षण विभागात मोठा आर्थिक व्यवहार झाला असल्याची माहिती आहे. या संस्थेतील गैरव्यवहाराची सखोल चौकशी झाली तर शिक्षण क्षेत्रातील मोठा गैरव्यवहार उघडकीस येईल. ते येऊ नये म्हणूनच शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के अहवाल देण्यास टाळाटाळ करीत असल्याचा आरोप केला जात आहे.